आज मुलांनो आपण एक छानसा खेळ खेळणार आहोत. बेरीज वजाबाकी तुम्ही शिकलेला आहात. तुम्हाला छोट्या छोट्या बेरजा करता येतात की नाही? एक अधिक दोन,
चार,
एक अधिक दोन तीन, तीन अधिक दोन पाच, पाच अधिक दोन सहा अधिक एक
तीन, सात, सात,
येतं की नाही करताला? मग आता काय करणार, मी एक कार्ड टाकणार हम्म किंवा याच्यातलं इथं ठेवणार हे कार्ड. आता काय करायचं, आता पहिलं कार्ड काय आहे जवळून घे. पहिलं इथं जे कार्ड आहे ते पाहायचं किंवा असं आपण पालथं ठेवूयात. हम्म हे कार्ड आता तुम्ही दोघं खेळताय की नाही? हा, तुझा डाव आहे, तू टाक हे कार्ड. हा, आता हे सगळे उधळायचे. आता आपल्याला काय उत्तर शोधायचे रे? हे उत्तर शोधायचे. काय? तीन अधिक एक, काय येतं उत्तर?
चार, चार,
मग चार उत्तर कशाचं येतंय ते शोधायचं. तुम्हाला वजाबाकी येते की नाही छोटी छोटी? चला बरं, चार उत्तर कशाचं येतंय ते शोधायचं. करून बघा. चला, चार उत्तर कशाचं येतंय हे करून बघायचं ना पटपट. बोट तुमच्याकडे आहेत की नाही? बोटावर करून बघा. चला बघू कोणाला आधी सापडतंय. चार उत्तर आलं पाहिजे, चार. तू पण घे भाग, तू पण घे भाग. बघू चौघांमध्ये आपण करूयात कोणाला आधी सापडतंय. ये इकडे पुढे देवांश. हा, आपल्याला उत्तर किती पाहिजे? चार. चार उत्तर येणारी जोडी शोधायची. व्हेरी गुड, टाळ्या. याला एक पॉइंट भेटला. अजून शोधा बरं, अजून शोधा बरं, अजून शोधा बरं.
एक.
Very good, very good. दोन्ही उत्तर त्यालाच सापडली. व्हेरी गुड, छान, मस्त. आता आपण पुढचा डाव खेळूयात. हा, हम्म आता हे आहे. हम्म आता मी दुसरी दुसरं कार्ड घ्यायचं. आता उत्तर किती पाहिजे रे? किती पाहिजे? तीन. चला बरं, तीन उत्तर कशाच येते बघा बरं.
हे.
अरे वा, व्हेरी गुड. याचं नाव काय? शिवांश का देवांश? हा, देवांश.
देवांश.
देवांशने उत्तर बरोबर काढले बघा, आठ वजा पाच. हे बघा, आता कोणाला आलं? अथर्वला आलं. बघा किती छान आकलन. पहिल्यांदा निरीक्षण पाहिजे, तुम्ही बेरीज पहिली केली पाहिजे, मग काय करायचं ते कळलं पाहिजे, वजाबाकी शोधली पाहिजे. हा चला, आता दुसरा डाव झाला. हा आता तुला किती कार्ड मिळाले? दोन. आणि याच्यात किती मिळाले? तीन मिळाले. तुला किती मिळाले? आणि तुला किती मिळालं? एक. हम्म तुझे तीन कार्ड आणि आपल्या इकडचे दोन होते ना पहिले, आणि तुझे तीन आपण बाजूला ठेवू. तुला तीन मिळालेले. हा हम्म नवीन खेळ झाला आपला तयार. हम्म आता आता उच उमायचे उत्तर किती आहे?
वजा एक. शून्य शून्य अधिक एक.
शून्य अधिक एक. उत्तर किती येतं? एक. एक उत्तर येणारी जोडी शोधा बरं. चला बघा कोणाला सापडते. एक उत्तर पाहिजे, एक. Very good. हा, शिवांशला एक मिळालं आणि तुला एक. तुझं कार्ड एक कुठे? मगाच मगाच एक कार्ड कुठे हे होतं ना? हा, हे एक तुझ्याजवळ ठेव, तिकडे पाठीमागं ठेवते, पाठीमागं ठेव. हा, आता हे झालं. हा, तीन डाव झाले बरं का, तीन डाव. आता कार्ड काय आहे बघा बरं.
चार अधिक दोन.
सहा. चार अधिक दोन, मीच उत्तर सांगितलं. सहा उत्तर येणार कार्ड शोधायचे. हा, रेयांशला मिळालं एक कार्ड आणि याला पण मिळालं एक कार्ड. रेयांशनी खातं फोडलं, त्याला एक कार्ड मिळालं. आता पुढचं. हा,
एक एक अधिक एक दोन. एक अधिक
आता उत्तर किती आलं पाहिजे? उत्तर किती आलं पाहिजे? चला चला शोधा शोधा. व्हेरी गुड, दोन. सहा वजा चार, बघा ना किती गंमत. सहा वजा चार सुद्धा दोन, सात वजा पाच सुद्धा दोन. आता इकडे बघा, थांब थांब थांब. आणि एक अधिक एक सुद्धा दोन. अशा कितीतरी जोड्या आपण करू शकतो, त्या शोधता आल्या पाहिजेत. आता तुझं तू कोणतं कार्ड शोधलं? हे. आणि तुझं हे. ओके, आता दोन डाव शिल्लक राहिले. हा, बघू कोणाला पटकन मिळते.
हम्म उत्तर किती आलं पाहिजे?
मॅडम.
आठ. याला एक मिळालं. आता आठ आहे का बघा बरं. हा, तुला क्लिक नाही झालं लवकर, तुझ्याच हातात होतं कार्ड. चला ओके, ठेव तू इकडे बाजूला. आता इथं ठेवा मध्ये, तिकडे तिकडे ठेव माग. अजून अजून एक डाव राहिला ना. हा, याचं उत्तर सातच येतं का?
हो मॅडम, दहा मधून तीन गेले सात.
येतं का? हा, मग याला एक मिळालं आणि तुला एक मिळालं. चला आता कोणाला कार्ड जास्त मिळाले?
मला चार.
चार मिळाले. तुला किती मिळाले?
एक दोन चार. एक दोन तीन चार पाच.
पाच मिळाले अथर्वला. तुला किती मिळाले? तीन. तुला किती मिळाले?
दोन.
दोन. मग फर्स्ट नंबर कोणाचा? अथर्वचा. सेकंड नंबर कोणाचा? देवांश. कळलं? असं छान छान खेळ खेळायचा. आता पहिला नंबर कोणाचा आला?
अथर्व.
अथर्वला आपण हे सगळं खेळाचं गिफ्ट देऊन टाकूया. दे इकडं. चला आपण त्याला गिफ्ट देऊन टाकूया, गिफ्ट. हम्म चला ओके, टाळ्या वाजवा तुम्ही सगळ्यांनी त्याच्यासाठी सुट्टीत खेळायला. ओके, असे अजून तू खूप कार्ड बनवायचे, कळलं? आणि दीदी सोबत खेळायचं. चालेल, ओके, thank you. बेरीज वजाबाकी शिकल्यानंतर बेरीज पण करायची आणि वजाबाकी पण करायची. एकत्रित क्रिया आपणाला जेव्हा करायची गरज पडते तेव्हा आपल्याला असं शोधता आलं पाहिजे. Okay, thank you. हा व्हिडिओ सगळीकडे शेअर करा. सुट्टीत हा खेळ खेळा आणि आपल्या पुस्तकामध्ये याचे क्यू आर कोड दिलेले आहेत, ते जरूर पुस्तक वापरा. धन्यवाद.